आपण आज शिवनेरी संवाद आणि जुन्नर टाइम्स या दोन्ही चॅनलच्या वतीने पारनेर शहरामध्ये आलेलो आहोत. लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि भाजपच्या वतीने खासदार सुजय विखे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यांच्या विरोधात उमेदवार कोण? निलेश लंकेंची तयारी सुरू आहे, परंतु अद्यापही त्यांचा प्रवेश शरदचंद्र पवार गटामध्ये झालेला नाही. मग ते अजितदादा पवार गटाकडून उभे राहतात, काय होणार आहे हे या पारनेरच्या जनतेला विचारण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत.
हा, कुणाची हवा आहे?
हा आले. काय आता तिकडं आमच्या तिकडं तर नाही अजून काही लय लोक हे नाही करीत अजून.
हा हा हा, अजून टाइम असल्यामुळे.
राजकारण टाईम असल्यामुळं लय नाही.
आता कोण नाही आता खासदार तुमच्याकडे?
हा काय आता हे म्हणतात बुवा विखे पाटील.
खासदार कोण आहे? सुजय आहे का काम?
हा, बहुतेक होईल त्याचं काम तिकडं, कारण ते हम्म.
काम चांगलं आहे. विरोधात आता निलेश लंके पण तयारी करतायत.
आता बघू काय होईल ते आता पुढं.
दोन्ही तोडीस तोडे असं वाटतं का एकतर्फी इलेक्शन होईल?
काय आता काय सांगता नाही येत तसं, कारण हा आता काय हा व्यवस्थित आहे अण्णाचं, फक्त आता वय झाल्यामुळं काय लय एवढं
राळेगण सिद्धीचे ना तुम्ही? अण्णा हजारेंचं काय चाललंय? हा, आता काय असे काय म्हणजे काय भाग घेत नाही समाजकारणात.
फिरत नाही आता. नाही नाही, ते पहिले पण नाही इलेक्शनात नाही कवाच.
नमस्कार बाबा, कोणतं गाव?
नमस्कार. डिकसळ.
हा, डिकसळ.
डिकसळ.
आता कोण आहेत खासदार तुमची?
विखे पाटील आहेत ना.
आहे का काम चांगलं?
हां, काम आता आहे असे आहेत, कसले काम असे चालू आहे सगळीकडे. कुठं काय काम आहे? प्रत्येक गावात प्रत्येक वेळेला जो जो खासदार येतो त्याच्या पद्धतीने तेवढं काम करतात कुठं ना कुठं, नाही का? याच्यापेक्षा काय वाढावे
प्रचार चालू झाला असेल ना?
प्रचाराच्या कसल्या गाड्या बिड्या नाहीत अजून, काय नाही काय नाही.
हा, म्हणजे अजून 2 महिने टाइम आहे.
हां,
मनासारखी कामं झाली नाही असं वाटतंय.
नाही नाही, काम आता तसं आपल्याला कोणाला नाव ठेवता येत नाही. कोरोनाचा काळ होता दुखण्याचा याचा, त्याच्या वेळेला आता पाहते ना इथून पुढं काय जो येईन तो करीन काम.
बर.
जर आपल्या तालुक्यावर संकट आल्यावर नाही का, आणि कोण येऊ शकतो ते आज काय सांगू शकतं कोण? इलेक्शनला माणसांच्या याच्या मतदान आहे ना शेवटी,
शेतकऱ्यांच्या मालाला बाजार नाही भाजपकडून असं शेतकरी म्हणतात.
तो इलेक्शनमध्ये शेतकरी वर्ग दाखवून देईल.
पण बाजारभाव दिले ना, हे खरं आहे का?
हे नक्की खरं आहे. कसले बाजार? 4 दिवस झाला का निर्यात चालू केली, निर्यात चालू केली, 2 दिवस कांद्याला 25 रुपये बाजार, तर तिसऱ्या दिवशी लगेच 7 रुपये.
निलेश लंकेंनी काय काम केलं की नाही?
नाही, आता ते आपण नाही कोणाचं नेत्यांचं काय नाही म्हणायचं. कोणत्या नेते असे आहेत ना, आता ते नेतेच आहेत आणि हे नेतेच आहेत. आता निलेश लंके आमच्या जवळचे आहेत, उलट गावापासून जवळचे आहेत ना
हां हां,
कोणतं गाव आहे त्यांचं?
ते.
हंगा.
अंगा झालाय का विकास आमदार झाल्यापासून?
आता असं आहे, त्यांनी जे कोरोना काळात जे काम केलं ते मला नाही वाटत कोणत्या नेत्याने केलं असेल.
हा नक्कीच, आता राज्यात गावगावा झाला त्या कामाचा, पण बाकीचे विकास कामाबाबत काय म्हणताय?
हां हां आहे ना. मग नाही, बाकीचे विकास कामं म्हणजे आता कोरोनामुळं ते तरी जेवढं करता येतं तेवढं त्यांच्या याच्यामध्ये निधीप्रमाणे ते करतातच ना कामं झालेत ना.
हा
आमच्या गावाला रस्त्याचं काम लय भारी काम झालं एक रस्त्याचं, जामगाव डिकसळ रस्ता भारी रस्ता झाला आहे.
सुजय विखे विरुद्ध निलेश लंके लढाई झाली तर कोण सरस बसल?
आपण राजकारणी माणूस नाही, त्याच्यामुळे मी सांगू शकत नाही. शेतकरी वर्ग आम्ही, ज्याला चौफेर माहिती असतं त्यांना कळतं ते. आमचं काम काय आहे, आम्हाला हा नेता आवडतो, आम्ही याला मतदान करणे.
तुम्ही कोणाला मतदान करा?
नाही सांगू शकत आज. शेतकरी वर्ग जेवढा नाराज असेल ना तेवढा कुठंतरी बदल करण्याचा प्रयत्न करतो मात्र, हे नक्की.
हा, तुमच्या मनातून एक तुम्ही बोलायला थोडस म्हणजे संयम राखताय, पण तुमच्या भावना आहे का परिवर्तनाची कुठेतरी लढा आहे?
हा नाही, हा हाय गरज आहेच, आहेच गरज, कुठेही असू द्या परिवर्तन पाहिजेच.
हा का मग सुजय विखेंचं परिवर्तन का
तसं नाही, तसं नाही, कोणताही येऊ त्यांच्याशी ते आपल्याला नावाचं काय नाही. सुजय विखे चांगले, सगळे चांगले, पण बदल पाहिजे.
बदल पाहिजे?
बदल झाल्यावर काम होतं.
पण बाबा आता हे म्हणतात का परिवर्तन गरज आहे.
हा आहे ना गरज परिवर्तन, कारण कांद्याला बाजार किंवा याला बाकीच्या अन्य मालाला बाजार भाव नाही. शेतकऱ्याक आल्यावर सगळेच बाजार भाव पडतात आणि शेतकऱ्याक नसल्यावर आपाप बाजार वाढत्यात.
काय आता अजित पवार आणि शरद पवार कोणाची जास्त म्हणजे इकडे भावना आहे लोकांची?
नाही, शरद पवाराचं अजित पवाराचं काय आमच्याकडे अजून गाड्या बिड्या काय आलेल्या नाहीत आता.
नाही नाही,
काय म्हणताय, इलेक्शनचं वारं चालू झालं
काय ना, आम्ही ते इलेक्शनच्या डोकंच नाही अडके त्याच्यावर.
का बरं?
कोणत्यानी लय मोठा केलं शेतकऱ्यांना ना, आता ह्यो आला तर त्याचाच बाप आणि तो आला तर त्याचाच बाप आहे.
पण मग आता मतदान करायचं नाही का?
बघू आता काय करायचे ते करू.
मदत
मग सध्या तुमची नाराजी म्हणायचं,
मग आमचे सगळ्याच पक्षांची नाराजी आमची, कारण कोणी आम्हाला लय हे करून दिली.
कारण कोणतं गाव आहे?
आम्ही इथलेच आहे.
आता शरद पवारला शेतकऱ्यांचा नेता म्हटलं जाते.
आम्हाला त्या राजकारणात आम्ही डोकंच नाही अडकीत. कोणी आलं तर आम्हाला काही काम केल्याशिवाय कोणी खायला देत नाही.
मला असं
आज आपण पारनेर तालुक्यामधील पारनेर पोलीस स्टेशन असेल, तहसीलदार कार्यालय असेल, या भागामध्ये आलेलो आहोत. पारनेरच्या लोकांचं मत काय आहे? लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे आणि पारनेरकरांच्या मताचा खासदार कोण असावा या विषयावरती आपण या ठिकाणी काही चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, काय नाव,
गाढवे संपत पारनेर.
गाव कुठलं? पारनेरमधले आहात.
हां हां
लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, काय वाटतं तुमच्या मनातला खासदार कोण व्हावा असं वाटतं?
आहेत ना. आता जनता आहे, जनता जनार्दन काय करेल त्याच्यावर अवलंबून आहे.
भाजपच्या वतीने सुजय विखे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. समोरून काही उमेदवार अजून दिलेला नाही, परंतु निलेश लंके उभे राहतील अशी शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं,
चांगली लढत होईल आणि काय वाटतं, चांगली होईल.
लढत कशी होईल, कोण भारी पडेल,
आता विखे पाटील भारी पडेल.
कशावरून?
पहिले त्यांच्याकडे आहे ना सगळी.
त्यांच्या आजोबापासून ते चाललं घराणेशाही.
पण कामं आहेत का?
हां, काम आहेत ना.
शेतकऱ्यांच्या विषयी भाजप पक्षाची नाराजी, भाजपविषयी शेतकऱ्यांची नाराजी आहे, तर भाजपला लोक, शेतकरी लोक मतदान करतील का?
हां, 50% करतील.
अटीतटीची निवडणूक होणार आहे.
हां हां,
निलेश लंकेंच्या कामाबाबत काय सांगाल?
तसं काही नाही.
समाधानी, असमाधानी?
हां, समाधानी. हां, असं नाही, मध्यम.
जे फार चांगलं आहे असं बी नाही. आता शरद पवार, अजित पवार या गटाचा काय फायदा भेटत?
आता त्याच्यात दोन गट झाले, पण काय होतं काय सांगतायत. हां,
इथली जनता कोणाला मानणारी जास्त आहे?
तसं काहीच नाही नेहमी.
तर शरद पवारांना शेतकऱ्यांचा नेता म्हटलं जाते आणि तसेच अनेक लोक म्हणतात की शरद पवारांची लाट आहे, तसं काय वाटतंय का?
हां, म्हटलं जातं. नाही नाही, तसं नाही काय.
असं काही नाही.
नाही.
तर हे कांद्याचं जे भाजपने कांद्याची निर्यात बंदी केली त्यामुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं, त्यामुळे शेतकरी भाजपला नाव ठेवतात, याबाबत काय तुमचं मत आहे?
हां, आहे ना, बरोबर आहे ना.
काय बरोबर आहे? पण
कांद्याला बाजार कमी दिला ना इकडं मार्केट.
खासदार म्हणून सुजय विखेंनी तशी काय केलं का धोरण किंवा मागणी केली का?
अजून नाही काय, अजून नाही काय केलं का, अजून नाही काय केलं.
काय तुमचं
परत निवडून आल्यावर करतील का मग?
करतील, त्याचं काय सांगतात पुढं.
दादा, तुमचं नाव काय?
अच्युतराव जगदाळे,
तुमचं गाव?
पारनेर.
तुमचं काय मत आहे ह्या चालू घडामोडीवरती? पक्ष बदलले जातात, कार्यकर्त्यांनी काय करावं, काय मत आहे तुमचं? ज्येष्ठ नागरिक आहात, काय सांगाल?
आणि आम्ही पक्षापेक्षा विखे घराण्याला मानणारी माणसं आहेत, कारण त्यांची जी पाठी राजकीयदृष्ट्या एकदम कोरी, भ्रष्टाचाराचं बोट त्यांच्याकडे कोणी दाखवू शकत नाही.
घराणेशाहीचे आरोप केले जातात,
घराणेशाही ती सोडून देऊ आपण, ज्याच्याकडे कर्तृत्व आहे तोच पुढे येईल.
तुम्हाला काय वाटतंय की
मग काँग्रेसमध्ये काय फरक झाला? इंदिरा गांधीपासून तेच चालत आले ना, मग ती घराणेशाहीच आहे ना,
विखे योग्य आहेत,
योग्य आहे.
काम करतात खासदार?
हो,
निलेश लंकेबद्दल काय म्हणा?
नाही नाही, आता निलेश लंकेचे माझे संबंध फार चांगले आहेत, पण आज जी वस्तुस्थिती आहे ती अशी आहे.
निलेश लंकेंनी लोकसभा लढवावी की नाही लढवावी मग?
आता ते कसं आहे, त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे तो.
तुमचे संबंध तर खूप चांगले म्हणताय, मग त्यांना वडीलकीचा सल्ला काय देणार?
आहे ना, आहे ना, मग ते विचारलं तर देऊ ना आपण. <laughs>
अगोदर विचारायचे का?
विचारलंच पाहिजे.
विचारलं नाही म्हणायचं.
हो, नाही विचारलं.
म्हणजे जर समजा निलेश लंके विरुद्ध सुजय विखे लढाई झाली तर तुल्यबळ कोण असेल?
विखे.
दादा नमस्कार, तुमचं नाव,
नमस्कार. बबनराव संतोजी जावरे, टाकळे डोके.
गाव, काय वाटतं तुम्हाला?
काय एकंदर जर पाहिलं तर आजच्या परिस्थितीत हे राजकारणामध्ये कोणतंही चांगलं राहिलेलं नाही आणि सर्वसामान्य जी काही जनता आहे ती यांच्यावर नाराज आहे. म्हणून या उमेदवारावर नाराज आहे.
कोणावर नाराज आहे?
तेव्हा जर चांगला एखादा कॅन्डिडेट मिळाला, कामसू मिळाला, तर त्याच्या बाजूने लोक त्याचं कोणतंही काम आहे किंवा नाही हे न पाहता लोक त्याला मतदान करू शकतात.
कोणत्या? मराठा आंदोलक म्हणून जरांगे सुद्धा उमेदवार उभे करणार आहेत, त्याबाबत काय सांगाल?
आता वास्तविक पाहिलं तर जरांगे पाटलांचं जे काही त्यांनी उपोषण केलेलं आहे ते अतिशय चांगलं आहे आणि त्या बाबतीत त्याचा फायदा त्यांना निश्चित मिळाला असं वाटतं.
पण त्यांनी जर उमेदवार उभे केले, त्यांचं आता चाललेले मोहीम की उमेदवार उभे करायचे, तर कितपत त्यांना फायदा होऊ शकतो की विखेंना लॉस होऊ शकतो, लंकेंना लॉस होऊ शकतो, काय सांगाल?
नाही, त्यांना फायदा तर निश्चित स्वरूपात मिळणार आहे असं वाटतं आम्हाला.
फटका कोणाला बसेल, लंकेंना की विखेंना?
नाही, आज पाहिलं तर हा लंके हे आमचे स्थानिक उमेदवार आहे आणि आमच्या त्या दृष्टीने पाहिलं तर स्थानिक उमेदवार जर खासदार झालं तर चांगली गोष्ट आहे.
ते तर म्हणतायत की सुजय विखेंचा चांगलं काम आहे,
नाही, विख्यांचं सुद्धा काम चांगलंच आहे, पण वास्तविक जर आम्ही पाहतो कामाच्या दृष्टीनं जर लंकेंना जरी झालं तरी आमच्या दृष्टीने फार चांगलं आहे.
तुम्हाला असं म्हणायचं विखे झाले आणि लंके झाले तरी तुम्हाला
नाही, ते नाही म्हणायचं मग, पण त्यांना जर याच्यात जर हे केलं,
लोकसभेला संधी मिळाली.
स्थानिक उमेदवार म्हणून आम्ही त्यांना जास्त महत्त्व देणार.
पारनेर तालुक्यातले म्हणून.
हो
मग आता ते अजित पवार गटामध्ये आहेत, याचा काही फटका बसेल की शरद पवार गटामध्ये आल्यावर फायदा होईल?
हो. नाही, अजित पवार जर असले तर त्यांना फटका निश्चित बसेल.
शरद पवार का?
कारण काय
शरद पवारकडून त्यांचा निश्चित फायदा होईल आणि ते निवडूनही येतील.
कारण काय बरं?
कारण काय, जे काही शरद पवारांचं चारित्र्य म्हणा, इतक्या दिवसाचा राजकारणातला भाग म्हणा आणि एक राजकारणातला एक मुरब्बी माणूस म्हणून त्यांना त्यांचा वरदहस्त असला तर कोणताही माणूस चांगल्या प्रकारे ते काम करू शकतो.
ते आहेत त्यांना भाजपकडून तिकीट दिले, त्यांचं कामकाज कसं राहील?
हां हां. आता तसं काम करतो दोघांचं पण ठीक आहे, पण आता सध्या बघू आता भविष्यात आणखीन काय होतं काय नाही, आहे की नाही.
आता हे भाजपचं सरकार आहे, शेतकरी तर
हां, नाही तसं आहे ना, केंद्र सरकारमध्ये भाजप सरकार ठीक आहे. सध्या आम्ही आता कसं आहे, हिंदू आहेत, आम्हाला भाजप सरकार ठीक वाटतं. राम मंदिर त्यांनी केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला थोडं भाजप आहे माझा कल.
भाजपवरती तर अशी नाराजी होती की कांदा निर्यात बंदी केली,
हा, ते शेतकरी निर्यात कांदा शेतकऱ्याचा विषय आहे ना.
शेतकरी जिव्हाळ्याचाच प्रश्न आला ना.
हा, मग काय होईन थोडंफार इकडे तिकडे काही करते ना.
ठीक आहे. आता शेतकऱ्यांना तर कोणीच न्याय दिला नाही, काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादी किंवा कुठलाच पक्ष असो.
हा, तसं बघायला गेलं तर आता आहे ना, आमचं मत कोणालाच नाही होणार, कारण ना सध्या आहे ना मराठा आरक्षणानुसार मी माझं वैयक्तिक मत तसं हे बोलते कोण आपलं मनोज जरांगे पाटील बोलते तसं आम्ही करू.
बर, मनोज जरांगे पाटलांचं म्हणजे इथं आज प्राबल्य आहे.
हां हां, 23 तारखेला तर ते येणार आहेत. तसं मनोज जरांगे पाटील ते बोलते तर आम्ही मराठा समाजात आम्ही सगळेच लोक नाही पण काही आहेत माझ्यासारखे, ते 100% तसं करणार.
हा,
मराठा समाजाचा उमेदवार असला तुम्ही त्याला मतदान करणार.
हो, 100% मी तर वैयक्तिक करणार, कोण नाही केलं तर.
बर, मग आता ते तर म्हणतायत की 400 उमेदवार उभे करायचे, 500 करायचे, मग कसं करणार?
हा, ते म्हणतील तसं ना. हा, ते किती करू, काय अडचण नाही ना, किती करू.
मग आता तुम्ही आता मोदींबद्दल तर सगळी आता आम्ही जे घेतो तर लोक निगेटिव्ह बोलतात, विशेष करून शेतकरी.
हो. हां हां. शेतकरी, हा मग शेतकरी समाज बोलतो का तर कांद्याला मार्केट नाही म्हणून.
आता तर लोक काय म्हणतात का फक्त धर्माच्या आधारे फक्त लोकांना हायजॅक करतात मोदी, असा बी आरोप होतोय.
हा, पण नाही, तसं आहे. पण इथून मागं काँग्रेस सरकार होतं, तोपर्यंत काय झालं? राम मंदिर वगैरे काय झालं का? नाही झालं ना. माझं एक मन म्हणतं की ह्यावेळेस आता राम मंदिर झाले, पुढं आणखी काहीतरी होईल.
मोदींना जर निवडून द्यायचं असेल, बरोबर, तशी तुमची इच्छा असेल तर भाजपचंच दिलं पाहिजे ना.
हां. हो, तर भाजपला मतदान करायचं ना. हो, बघू ना आता भविष्यात. तर आमचं मत राहिलं कोणाला द्यायचं कोणाला नाही.
बर बरं, आता तुमच्या सोबत दुसरे एक मित्र आहेत, त्यांनी तिकडं तोंड केलंय, मला नाही वाटत काय बोलतील.
तुमचं काय मत आहे?
हं?
आमचं मत आहे आता भाजप.
भाजप, सुजय विखे.
आणि मनोज जरांगेंनी जर त्यांचा इथं जर काय म्हणतात उमेदवार उभा केला तर त्यांनाच मत जाईल आमचं मराठा समाजाचं.
आता तुम्ही भाजपचं म्हणताय आणि मनोज जरांगे पाटील भाजपवर खूप आरोप करतायत, शिव्या पण दिलेल्या आहेत, तुम्ही पण पाहिलं असेल. कसं काय आता हे करायचंय?
तुमचं नक्की काय समजायचं?
नक्की तर आता मराठा आहे म्हटल्यावर मराठा
मनोज जरांगे पाटील म्हणतील तसं आहे की नाही? मराठा समाजासाठी मनोज जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील म्हणतील तसं आमचं मत राहील सध्या.
जसं मनोज जरांगे पाटील
आम्ही कोणत्या नेत्यामागं पळणारे माणसं नाहीत.
आरक्षण महत्वाचं आहे सध्याला आम्हाला मराठा समाजाला.
आम्हाला सध्या आरक्षण महत्त्वाचं आहे.